नमस्ते, Pragati's kitchen & Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत टम्म फुललेली अशी बाजरीची भाकरी. तर इथे मी असं ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये आपण टाकणार आहोत बाजरीचं पीठ. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी आता 4 लोकांच्या हिशोबाने म्हणजे 4 बाजरीच्या भाकऱ्या करणार आहेत, त्या हिशोबाने मी पीठ घेते. हे बघा, असं पीठ घेतलेलं आहे मी. याचे 4 भाग केले म्हणजे 4 भाकऱ्या याच्या आरामात बनतील, असं तुम्ही अंदाज एक घेऊ शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ आहे ना पहिलेच मी गाळून घेतलेलं होतं व्यवस्थित. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं. मीडियम कन्सिस्टन्सीचं मळायचं आपल्याला. आता तुम्ही एक एक भाकरीचं पीठही असं घेऊन थोडं थोडं पीठ घेऊन तुम्ही एका भाकरीपुरतं पीठ मळू शकता, पण मी अशा पद्धतीने करते. ती पद्धत तुम्ही बघा आणि तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ पण नाही. आता आपल्याला जेवढी एक भाकरी करायची ना, तर एका भाकरीपुरतं आपण साईडला पीठ असं घ्यायचं ताटामध्ये आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्या हाताच्या ह्या भागाने याला छान अगदी मसळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मसळणार तेवढं तुमची भाकरी अगदी छान येणार आहे. अशा पद्धतीने याला छान मसळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाकरी पण छान येते. आता इथं अगोदरच मी तवा गरम करायला ठेवला होता. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे, तुम्ही पाहू शकताय, जास्त घट्ट पण आहे, जास्त पातळ पण आहे. आता याला आपण छान मी मसळून घेतलेला आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता आपण याचा एक गोळा बनवूया आणि तुम्हाला माझी भाकरी बनवून दाखवते. पोळपाटवरती आपल्याला पहिले थोडंसं बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि मग ह्या साईडला सुद्धा थोडं पीठ आपण हलवून घ्यायचं आणि बोटानं आपण हलवून घ्यायचं आणि मग आपण याचा गोळा ठेवायचा आहे. वरच्या साईडला पीठ नाही लावायचं आपल्याला, खाली कारण पीठ राहतं ना, तर आपल्याला फक्त हलक्या हाताने असा गोळा फिरवायचा आहे पोळपाटवर. हे बघा, दाखवल्याप्रमाणे तुम्ही फास्टही करू शकतात किंवा नवीन असाल, तुम्हाला जमत नसेल तुम्ही असं हळूहळूसुद्धा करू शकतात. अगदी आपल्याला चारही बाजूने पूर्ण भाकरी एकसारखी थापून घ्यायची आहे. तुम्हाला कुठे जाडी मोठी वाटली ना तर ती पण तुम्ही व्यवस्थित ॲडजस्ट करू शकतात. जर तुम्हाला वाटलं असेल की आपला हात चिपकतो ह्या पिठाला, तर आपण परत थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि परत आपल्याला भाकरी छापून घ्यायची आहे. खाली पण आपल्याला थापायला जर जड जात असेल तर परत थोडंसं खाली पीठ आपण टाकू शकतो. अशी भाकरी उचलून खाली पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मग ते आपोआप फिरते. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे मी मीडियम कन्सिस्टन्सीची भाकरी थापून घेते, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता आपल्याला जो खालचा भाग असतो ना तो तव्याच्या वरती यायला पाहिजे आणि हा भाग खाली जायला पाहिजे. अशा पद्धतीने भाकरी आपल्याला टाकायची आहे. आता आपण भाकरी टाकून घेऊया. उचलताना ती अगदी अलगद उचलायची अशा पद्धतीने आणि मग आपण हिला तव्यावर टाकूया.
इथे अगोदर मी तवा गरम करायला ठेवलेला होता. आता आपण याच्यावर आपली भाकरी अगदी आरामात अशी टाकायची आहे आणि मग वरतून आपण हिला आता थोडंसं असं पाणी लावून घेऊया. जास्त पण पाणी नका ओतू, अगदी थोडं थोडं पाणी टाका. थोडंसं शिपका मारा पाण्याचा आणि संपूर्ण आपल्या भाकरीला असं व्यवस्थित चारी कोपरे पूर्ण पाणी लावून असं त्याला कवर करा. आता आपल्याला काय करायचं, गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवा आणि हे वरचा भाग आहे थोडा आपल्याला सुकू द्यायचा आपल्याला, त्यानंतर आपण उलटूया. हे बघा झालेली आहे आपली. आता वरचा भाग थोडं सुकलेला आहे. आता आपल्याला याला पहिले ना इथे पुरे चारी कोपरे आपल्याला सोडून घ्यायचे तायथ्याने आणि मग आपण याला अलगद असे उलटूया. आता आपल्याला खालचा भाग आहे ना व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे तव्यावरती. गॅसची फ्लेम इथे मी हाय ठेवलेली आहे आणि पूर्ण मी खालचा भाग व्यवस्थित शेकून घेणार आहे. बघा आता खालचा भाग शेकताना आपल्याला अगदी आरामात निघता येतो. तव्यावर असं बघायचं त्याला उलटून उलटून आणि जो भाग आपल्याला कच्चा वाटतोय ना तो भाग आपण असं मध्ये ठेवायचा आहे, म्हणजे तो पटकन व्यवस्थित शेकला जाईल. म्हणजे चारी बाजूने आपल्याला अगदी व्यवस्थित भाकरी शेकून घ्यायची आहे. असं असं आपल्याला गोलगोल फिरवत जायचं आहे आणि पूर्ण भाकरी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. आणि बाजरीचं पीठ जर तुम्ही दळून आणलं तर ते तुम्ही ना 5 ते 7 दिवसाच्या आत किंवा 8 दिवस पण चालतील, तर 8 दिवसाच्या आत तुम्हाला ते संपवायचं आहे. नाही तर मग काय होतं, ते पीठ आहे ना कडू लागायला लागतं आणि भाकरी पण कडू लागते. त्याच्यामुळे ना तुम्ही थोडं थोडं दळून आणा, 1 किलो दळून आणा, जास्त तुमच्या घरात लोकं असेल तर 2 किलो दळून आणा आणि कमी असेल तर 1 किलो दळून आणा. ते पीठ संपलं तुम्ही परत दुसरं दळून आणू शकतात, पण जास्त असं एकखट्टे दळून आणून ठेवू नका, नाही तर मग काय होतं भाकरी ना पीठ कडसर होतं आणि भाकरी पण कडू लागते. त्याच्यामुळे ना कमी कमी दळून आणा. आणि बघा आता आपली ही साईड अगदी मस्त झाली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता तुम्हाला वाटेल तर तुम्ही ही साईड आहे ना तुम्ही फक्त गॅसवरती पण शेकू शकता, पण मी गॅसवर नाही शेकत, मी डायरेक्ट असे तव्यावर शेकते. असं फक्त हिला उलटून ठेवून द्यायची आहे आणि असं खाली करायचं बस, आपोआप ते टम्म फुलते भाकरी. तुम्ही आता बघा मी हातही लावत नाही आहे आणि भाकरी माझी आपोआप फुलेल. फक्त आपल्याला थोडंसं चमच्याने बघा, काहीच करायची गरज पडत नाही मला, ती अगदी आरामात टम्म फुललेली आहे. हे बघा किती मस्त फुलली भाकरी. तुम्ही गॅसवरती पण शेकू शकता, असं काही नाही, पण मी नाही शेकत, मी तव्यावरती शेकते. आता हिला पण आपल्याला चारी बाजू व्यवस्थित शेकून घ्यायच्यात. किती मस्त फुले, याच्यामुळे आपल्या भाकरीला छान पोपडा आला ना तर ते छान लागते खायला. हे बघा, ही साईड पण झालेली आहे आपली, खालची साईड पण आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता अशा पद्धतीने मी सगळ्या भाकऱ्या बनवून घेते. किती मस्त फुललेली आहे बघा आपली भाकरी, अगदी टमटमाट फुललेली आहे. आता आपण हिला आणि भाकऱ्या झाल्यानंतर त्याला आपल्याला टोपलीत काढायच्या आहेत. जसं की मी हे बघा आता मी अशा पद्धतीने बाकीच्या बनवल्या होत्या. मी केल्यावर मी काय करते, याला आयडिया सांगते तुम्हाला माझी. भाकरी केल्यावरती ना टोपली ठेवल्यावर ना गरम गरम मी असं थोडंसं त्याला असं ताईथाने मारते, म्हणजे जो भाग मला असा उघडा दिसला त्यातून आपण ते फुललेले तर असते, आपोआप तो पोपडा बघा असा मोकळा होतो. तर इथं घालून तो पोपळा ना असा मस्त मोकळा करून घेते मी, हे बघा असं, म्हणजे याच्यातले वाफ पण निघते आणि भाकरी पण छान लागते. आता आपण अशा पद्धतीने मी सगळ्या भाकऱ्या बनवून घेते. 3 झालेल्या माझ्या, अजून एक बाकी, ही पण टाकूया. मी तसे एका हाताने टाकते, सवय झाली मला. तुम्ही 2 हाताचा वापर करा आणि अगदी आरामात ठेवा. सेम प्रोसेस करूया आपण. अशा पद्धतीने मी ही पण भाकरी शेकून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा अशा प्रकारे मी सगळ्या भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि भाकऱ्या बनवल्यावर तुम्हाला त्या अशा टोपलीत ठेवायच्या, म्हणजे त्यातले वाफ निघून जाते. नंतर तुम्ही अशा एकत्र करून त्या कापडामध्ये बांधून ठेवू शकता. आणि मस्त भाकऱ्या आपले फुललेल्या आहेत, अगदी छान पोपळा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही मस्तपैकी याच्यावर चटणी आणि तेल टाकून पण खाऊ शकतात किंवा भाजीसोबत पण तुम्ही याला खाऊ शकता. ज्या मुलींना नवीन नवीन मुलींना भाकरी बनवता येत नसतील ना, त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. आता बऱ्याचशा महिलांना भाकरी हातावर पण थापून येते, तर मी अशा पद्धतीने केली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही भाकरीची मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.